नमस्कार, आज आपण बनवूया राजम्याची भाजी. त्यासाठी मी येथे एक वाटी राजमा रात्रभर भिजत ठेवला होता. आता आपण त्यासाठी लागणारा मसाला बघू. अद्रक, लसूण, टमॅटो, कांदा आणि सुके खोबरे किसून घेतलेले आहे. आता आपण सुरुवातीला ते छान असे भाजून घेणार आहोत. त्यासाठी मी येथे कढई ठेवून त्याला छान असे गरम होऊ दिले. त्यानंतर आपण त्यामध्ये उभा चिरलेला कांदा घालून त्याला छान असे तेल टाकून परतवून घेणार आहोत आणि त्या कांद्याला छान असा लालसर रंग येईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्यामध्ये टमॅटो टाकून त्याला देखील आपण छान असे परतवून घेणार आहोत. कांद्याबरोबर आपला टमॅटो छान असा परतला जाईपर्यंत आपण परतवत राहणार आहोत. त्यानंतर आपण सुके खोबरे किसून घेतलेले आहे, त्याला त्यात घालून त्याला देखील आपण छान असे परतवून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्यामध्ये अद्रक आणि लसूण घालून त्याला देखील आपण छान असे परतवून घेणार आहोत. ते परतवून झाल्यानंतर गॅस बंद करून आपण मसाला थंड करून त्याची बारीक पेस्ट करून घेणार आहोत. या ठिकाणी त्या मसाल्याची आपण बारीक पेस्ट केलेली आहे. या ठिकाणी मी लाल तिखट, कांदा लसूण मसाला, धनेपूड, गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि हळद घेतलेली आहे. आता मी राजम्याची भाजी कुकरमध्येच करणार आहे, त्यामुळे मी कुकरमध्ये एक पळी तेल घालून राजम्याला छान असे आपण डाग पडेपर्यंत परतवून घेणार आहोत आणि त्यावर थोडेसे मीठ घालून आपण गॅस मोठा करून त्याला छान असे परतवून घेणार आहोत. म्हणजे राजमा चवीला खूप छान लागतो. त्यानंतर राजमा बाहेर काढून आपण कुकरमध्ये 5-6 पळ्या तेल घालून तेलाला छान असे गरम होऊ देऊ. त्यानंतर आपण बारीक पेस्ट केलेला मसाला घालून त्याला छान असे परतवून घेऊ. ते परतवून झाल्यानंतर आपण काही मसाले काढलेले आहे त्यामध्ये घालून घेणार आहोत आणि ते मसाले घालून झाल्यानंतर आपण त्याला देखील त्यामध्ये छान असे परतवून घेऊ. त्यानंतर आपण त्यात एक पळी पाणी घालून त्याला देखील आपण छान असे तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेणार आहोत आणि मसाल्याला छान असा खरपूस भाजेपर्यंत आपण त्याला परतवत राहणार आहोत. आता या ठिकाणी आपला मसाल्याला छान असे तेल देखील सुटलेले आहे आणि मसाला छान असा खरपूस भाजलेला गेलेला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये राजमा घालून त्याला आपण छान असे मसाल्यामध्ये एकजीव करून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपला राजमा आणि मसाला छान असा एकजीव झालेला आहे. त्यानंतर मी येथे मसाल्याच्या भांड्यामध्ये 1.5 ग्लास पाणी घालून घेतले होते. त्या मसाल्याच्या भांड्याला धुवून मी कुकरमध्ये ते पाणी टाकलेले आहे. त्यानंतर गॅस मोठा करून आपण त्या रश्श्याला एक उकळी काढून घेणार आहोत.
आता या ठिकाणी त्या रश्श्याला छान अशी उकळी आल्यानंतर गॅस स्लो करणार आहे. त्यानंतर कुकरचे झाकण लावून त्याच्या 3-4 शिट्ट्या आपण मीडियम गॅसवर काढून घेणार आहोत. नंतर गॅस बंद करून कुकर थंड होईपर्यंत ठेवू. नंतर ते झाकण उघडून बघू. आता या ठिकाणी आपली भाजी बनवून तयार आहे. व्हाईट भाताबरोबर खायला खूप छान लागते, चवीला खूप छान लागते. एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.